आज आपण इथे तयार करणार आहोत सोयाबीनचं थालिपीठ. मस्त हेल्दी पौष्टिक असा नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. घरच्या साहित्यात प्रोटीनयुक्त नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत, तो सुद्धा अगदी झटपट. चिवट न होता हे थालिपीठ अगदी खुसखुशीत तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सर्वांनाच आवडेल असा मस्त नाश्ता आज आपण इथे तयार केलेला आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्येच मी आता एक कप हे जे सोया चंक्स आहेत ते घेतलेले आहेत. हे लहान सोया चंक्स आहेत. आता हे पाण्यामध्ये आपल्याला भिजवत ठेवायचे आहेत, तर एक पंधरा ते वीस मिनिटात हे चांगले फुलून येतात. इथे मी जे पॅकेट दाखवलं होतं ते एक दहा रुपयाचं पॅकेट मी इथे वापरलेलं आहे. आता हे सोया चंक्स जे आहेत ते चांगले फुलून आलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर मस्त असे पिळवून घ्यायचे आहेत. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये हे सोया चंक्स आपण घालूया. आता बघा, ह्यामध्ये थोडंसं पाणी आहे, मात्र मी हे पिळून घेतलेले आहे, त्यामुळे पाणी घालण्याची ह्यामध्ये आवश्यकता नाही आहे. तीन हिरवी मिरची, एक ते दीड इंच आलं आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि तुम्हाला आवडत असल्यास ह्यामध्ये लसूणसुद्धा तुम्ही वापरू शकता. ह्याला पाणी न घालताच आपण वाटून घेऊया. पाणी न घालता मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपण काढून घेऊ. आता ह्यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा. अर्धा गाजर मी बारीक किसून घेतलेला आहे. सिमला मिरची एक छोटीशी बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. भाज्या नसतील तर फक्त कांदा आणि कोथिंबीर वापरून पण तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. आता इथे मी जो चमचा दाखवला आहे त्या चमच्याने मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यापैकी जर तुमच्याकडे पीठं नसतील तर तुम्ही कुठलाही एक पीठ घालून पण हे तयार करून घेऊ शकता. चिमूटभर मी इथे हिंग घातलेला आहे, मसाले घातलेले आहेत, धणा पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे. हाताने चांगला कुस्करून आपण ह्यामध्ये घालायचा आहे आणि चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चांगलं ह्याला चोळून चोळून मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक गोळा आपण तयार करायचा आहे. मात्र हा गोळा तयार करताना खूप लुसलुशीत करायचा नाही आहे, थोडासा आपल्याला घट्ट ठेवायचा आहे हा गोळा. तर इथे हा गोळा तयार करून झालेला आहे. ह्याला थोडंसं मी घट्टच ठेवलेलं आहे, कारण नंतर ह्यामध्ये पुन्हा पाण्याचा वापर आपण करणार आहोत.
इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्यावर थोडंसं आता मी तेल घालते आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं, थोडंसं पाणीसुद्धा लावते आहे. ह्यावर आपण हे थालिपीठ जे आहे ते थापणार आहोत. तर या व्यतिरिक्त तुम्ही कॉटनचा कपडा पण घेऊ शकता किंवा मग बटर पेपरचा पण वापर करू शकता. आणि हे थालिपीठ जे आहे ते आता आपण मस्त असं तयार करणार आहोत. तर इथे थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि आता पाण्याचा हात लावत लावत हे थालिपीठ जे आहे ते आपण ह्या पानावर पसरवून घेणार आहोत. शक्यतो थालिपीठ थापताना ते एकदम पातळ थापायचं, म्हणजे शिजलं जातं व्यवस्थित आणि चविष्टही लागतं. जर जाड ठेवलं तर मग ते शिजायला खूप वेळ लागतो आणि जाड थालिपीठ खायला पण चांगलं लागत नाही. त्यामुळे थालिपीठ जे आहे ते चांगलं मस्त असं पसरवून घ्यायचं. तर या पद्धतीने मी पाणी लावत लावत हे थालिपीठ जे आहे ते चांगलं पसरवून घेते. कडा त्याच्या व्यवस्थित आपल्याला करून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त हेल्दी नाश्ता घरच्या साहित्यात तयार होतो. घेतलेल्या साहित्यापासून फक्त तीन थालिपीठ आपण तयार करणार आहोत. तर हे थालिपीठ आपण मोठं तयार करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याला लहान मोठं तयार करून घेऊ शकता. आता पाण्याचा हात लावून मी इथे होल तयार करून घेते आहे. यामुळे थालिपीठ जे आहे ते व्यवस्थित शेकलं जातं. तर आता हे थालिपीठ आपलं तयार झालेलं आहे. ह्याला आपण आता शेकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी क्लोजली दाखवते, बघा किती मस्त हे थालिपीठ तयार झालेलं आहे. अगदी हेल्दी नाश्ता आहे. चला तर मग आपण शेकून घेऊया. इथे तवा ठेवलेला आहे. तवा तुम्ही कुठलाही नॉनस्टिक वापरा, लोखंडाचा वापरा, कुठलाही वापरू शकता. त्यावर थोडंसं मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून झालं की त्यावर आपण थालिपीठ ठेवणार आहोत. तर या पद्धतीने हे थालिपीठ जे आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि आता मध्यम आचेवर आपल्याला मस्त दोन्ही साईडने ह्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. वरून असं तेल घालायचं आहे. आता वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की ह्याला उलट करायचं आणि दोन्ही साईडने मस्त असं शेकून घ्यायचं. तर बघा मस्त असं खरपूस मी हे थालिपीठ आता शेकून घेतलेलं आहे. अगदी मस्त हे थालिपीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असं थालिपीठ तयार झालेलं आहे. अगदी पौष्टिक नाश्ता आहे. मुलांना डब्याला देऊ शकता किंवा मग नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा मुलांच्या छोट्या भुकेसाठी त्यांना हे तयार करून देऊ शकता. याच पद्धतीने मी दुसरं थालिपीठ इथे थापून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपण आता शेकून घेणार आहोत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बघा मस्त थालिपीठ तयार झालेलं आहे. आता याला सुद्धा आपण मस्त असं शेकून घेऊया दोन्ही साईडने. हे थालिपीठ तुम्ही लोणच्यासोबत, दहीसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. नुसतं पण छान लागते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.